अमोल कोल्हेंनी निवडणूक आयोगाला एक पत्र दिले. त्या पत्रामध्ये असा उल्लेख केला की तुमच्या पतसंस्थेबाहेर जो आहे तो पोलिसांचा बंदोबस्त लावावा, जेणेकरून पैशाचं वाटप तिथून होणार नाही, अशी असे वक्तव्य केले त्यांनी.
पतसंस्था ही जनतेच्या हितासाठी आहे. पतसंस्थेमध्ये राजकारण मी कधी आणलं नाही. आता त्यांना का असं वाटलं? कारण त्यांना समोर पराभव दिसला आहे. त्यांना पराभवाच्या छायेत असल्यामुळं कुठंतरी काहीतरी नवीन उकरून काढायचं, समोरच्यावर आरोप करायचे, हा त्यांनी चालू केलेले सपाटा गेले आठ दिवसापासून. जेव्हा त्यांना कळालं की आपली सीट आता गेलेली आहे, तेव्हापासून मग कंपनीवर आरोप, मग बँक माझ्या पतसंस्थेवर आरोप, माझ्यावर आरोप, आता उद्या परवा अजूनही आरोप करतील. ते काय त्यांचा तो व्यवसाय आहे. नाटकी ढंगामध्ये काही मांडलं म्हणजे लोकांना खरं वाटावं अशा प्रकारचं आणि लोकांची दिशाभूल करून लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा असा त्यांचा व्यवसाय आहे. आणि ठीक आहे ना, म्हणजे प्रशासन त्यांच्या जागी काम करतं आहे. प्रशा त्यांनी तक्रार दिली, प्रशासकाला प्रशासनाला जर वाटलं तर त्यांनी त्याच्या प्रकारची बंदोबस्त वाढवावा, त्यात आमची काहीच हरकत नाही आहे.
अ, काय सांगाल, काल झी चोवीस तासला एक काल मुलाखत घेतली आहे अमोल कोल्हेंची. त्या मुलाखतीमध्ये जे आहे ते त्यांनी मी अभ अभिनयातून जो आहे ते पाच वर्ष मी आता थांबणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. काय वाटतं मला?
गेल्या पाच वर्षापूर्वीसुद्धा हीच गोष्ट ठामपणे ठासून म्हणाले होते की मी निवडून आल्यावर मालिका क्षेत्रातून संन्यास घेईल आणि लोकांच्यासाठी सदैव उपलब्ध राहील. मी आपल्याला हां दाखवा
दोन हजार एकोणीस.
दोन हजार एकोणीस बघा तुम्ही
वाईट चालू आहे, वाईट चालू आहे.
दाखवा, बाईटमध्येच दाखवा. म्हणजे हा चुनावी जुमला आहे. कसं आहे, काहीतरी लोकांमध्ये सांगायचं. आता ते काय त्यांचा ना राजकारणाच्या पाठीमागचं असेल, गेल्या पाच वर्षापूर्वी केले, आत्ताही करतायत, जनतेला माहिती आहे का काय आहे ते.